आपल्याला शांतता ऐकता येत नाही असे कुमार गंधर्व म्हणत आणि खरे आहे ते. घरात किरकिरणाऱ्या तान्ह्या बाळापेक्षा शांत सुस्वभावी बालकांची काळजी त्यांच्या पालकांना अधिक वाटते. असे शांततेचा दुस्वास करण्याचे संस्कार आपल्याला रक्तातूनच मिळतात. प्रगल्भ आणि सुशांत व्यक्तीपेक्षा सदैव वचावचा करणारी, तोंडाची वटवट सतत सुरू ठेवणारी व्यक्ती ही जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते. साबणाचे हवेतील बुडबुडे ज्याप्रमाणे लहानांना अट्रॅक्ट करतात, त्याचप्रमाणे समाजात शब्दांचे बुडबुडे हवेत सोडणारी व्यक्ती सामान्य लोकांना जास्त अट्रॅक्ट करत असते. म्हणून आपल्या संस्कृतीत बोलणाऱ्याची माती विकली जाते, पण गप्प बसणाऱ्याचे सोनेही विकले जात नाही अशी म्हण आहे. पण वायफळ आणि सतत वटवट करणाऱ्या व्यक्तीला महत्त्व दिल्यामुळे शांत व्यक्ती दुर्बल गणली जाते आणि बडबड्या व्यक्तीच्या तुलनेत अकार्यक्षम ठरवली जाऊ शकते. मात्र ही परिस्थिती काळजी करावी अशी आहे. हा काळ परीक्षा पाहणारा असतो. मनमोहन सिंग यांनी व्यक्ती म्हणून हा काळ कसा व्यतीत केला असेल? जागतिक स्तरावर गौरविला गेलेला बुद्धिमान, भारताचे आर्थिक प्रगतीचे रुतलेले गाडे ज्यांच्यामुळे भरधाव धावू लागले, असा अर्थशास्त्री जेव्हा राजकारणाच्या मैदानात नामर्द, निष्क्रिय ठरवला जातो, तेव्हा ती अधोगती त्या व्यक्तीची नव्हे तर ती समाजाची असते. ती अधोगती मनमोहन सिंग यांनी सहन केली
आज जब प्रधानमंत्री का पद छोड़ने का वक्त आ गया है, मुझे एहसास है कि ईश्वर के अंतिम निर्णय से पहले जनता की अदालत भी फैसला करती है.
आणि तीन दशकाहून अधिक काळाची कारकीर्द संपवून ते वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी लोकशाहीच्या मंदिरातून निवृत्त झाले. त्यावेळी त्यांनी एक भाकीत केलं होतं.
I honestly believe that history will be kinder to me than the contemporary media or the power.
ते प्रत्यक्षात पाहून त्यांना अभिमान वाटत असेल. History will be kinder to me than the media. माध्यमांपेक्षा इतिहास मला अधिक न्याय देईल, हे मनमोहन सिंग यांचे पंतप्रधान पदावरील अखेरच्या पत्रकार परिषदेतील विधान आज अत्यंत अभिमानास्पद ठरते. समोरचा आपल्यापेक्षाही जास्त आवाज करणारा निघाला की मीडिया एक पाय मागे घेते. मनमोहन सिंग असे नसल्यामुळे मीडियाने त्यांच्यावर राळ उठवली. अण्णा हजारे, बाबा रामदेव यांच्यासारख्यांना मीडियाने डोक्यावर घेतले, परंतु डोक्यात बरेच काही असलेल्या मनमोहन सिंग यांना पायदळी तुडवले. आपण गप्प बसवणाऱ्याच्या मागे मोठ्या उत्साहाने जातो. एखादा स्वातंत्र्य देतो आहे त्याचा आदर करण्याऐवजी स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्याच्या मागे जातो. मनमोहन सिंग यांचा घात त्यांच्या संस्कारांनीच केला. मीडियाप्रमाणे त्यांच्यावर सर्वात जास्त अन्याय कोणी केला असेल तर तो त्यांचा स्वतःचा पक्ष.
असो, मनमोहन सिंग यांच्यावरचे आरोप ना सत्तेत असताना सिद्ध झाले ना नसताना. शेवटी मनमोहन सिंग यांच्या धोरणावरच सध्याचे सरकार चालताना दिसते. मित्रांनो, यातून मौनाचे महत्त्व आपल्याला दिसून येते. कधी कधी आपल्या शांत स्वभावाला लोक हलक्यात घेतात. असो, मनमोहन सिंग यांच्याप्रमाणे तुम्ही काम करत राहा. मनमोहन सिंग म्हटल्याप्रमाणे होईल. History will be kinder than the media. लोकांपेक्षा येणारी वेळ इतिहास तुम्हाला न्याय देईल. मनमोहन सिंग वाचा आणि समजून घ्या.